नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत टोमॅटोची चटणी. त्यासाठी मी इथं दोन टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, कोथिंबीर, कढीपत्ता, गूळ घेतलेला आहे थोडासा आणि कूट घेतले दाण्याचं, हिंग, मीठ आणि तिखट मीठ. इथं कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल घेतलं होतं, मोहरी आता उडती आहे, त्यात आपण थोडे जिरे टाकूया, थोडासा हिंग, कढीपत्ता, यातच कोथिंबीर टाकणार आहोत. आणि टोमॅटो. यातच मीठ टाकणार आहोत. टोमॅटो मऊ होऊ द्यायचे थोडेसे, एक पाच मिनिट. टोमॅटो मऊ झालेले, आपण आता यामध्ये थोडीशी हळद, थोडं तिखट, धणा जिरा पूड आणि थोडासा गरम मसाला याला मिक्स करून घेऊया. यातच थोडा गूळ टाकणार आहोत टोमॅटोचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी, कारण की यात आपण कांदा वगैरे काहीच वापरलेला नाहीये. गूळ थोडा मेल्ट झाला की यामध्ये आपण दाण्याचं कूट टाकणार आहोत. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. याला सिमवर ठेवते गॅस आणि दोन मिनिटासाठी झाकून ठेवायचं. छान आता याला तेल सुटलंय, बंद करून घेऊया आणि आपली टोमॅटोची चटणी रेडी आहे. तर ही रेडी आहे टोमॅटोची चटणी. आंबट गोड अशी टेस्टला खूप छान लागते, नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.